शेतकरी बांधवांनो नमस्कार. महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मागेल त्याला सोलार योजना असो, PM Kusum असो किंवा मुख्यमंत्री सोलार योजना असो, अशा भरपूर साऱ्या योजनेमधून आपल्याला solar pump जे आहेत ते शेतकऱ्याला अनुदान तत्वावर जे आहेत ते मिळाले आहेत. भरपूर वेळा आपल्याला एक प्रश्न पडला असेल की जे काही जुन्या पद्धतीत बसलेले सोलार आहेत आणि हे नव्या पद्धतीत बसलेले सोलार आहेत यामध्ये नेमका फरक काय आहे. आता बघायचं झालं तर जुन्या पद्धतीचे जे काही solar pump लागलेले आहेत त्याच्यामध्ये 3 HP साठी जवळपास 10 प्लेटपर्यंत, कुठे 9 अशा प्लेट त्या ठिकाणी इन्स्टॉल केलेले आहेत. आणि आता जे काही नवीन पद्धतीचे जे काही solar pump येत आहेत त्या ठिकाणी जे आहे ते फक्त 3 HP साठी जे आहे ते 6 प्लेट त्या ठिकाणी इन्स्टॉल करत आहेत. आता हे आपण 3 HP बद्दल बोललो, त्याच्यामध्ये 5 HP झालं, तुमचं 7.5 HP झालं, तर याच्यामध्ये जे आहे ते भरपूर असा प्लेट जे आहेत ते जुन्या पद्धतीच्या होत्या त्या वाढून प्लेट होत्या. नेमकं मग या दोन्ही पंपामध्ये, या दोन्ही प्लेटच्या पॉवर जनरेशनमध्ये, या दोन्ही प्लेटच्या टेक्नॉलॉजीमध्ये नेमका फरक काय आहे, यापैकी नेमकी कोणती टेक्नॉलॉजी, कोणते पॅनल चांगले होते, जुने चांगले होते का मग नवीन पॅनल चांगले आहेत, नेमकं जुनं भांडवल चांगलं होतं काय नवीन भांडवल चांगलं आहे, याच्यामधली जे आहे ते थोडक्यात आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा आणि शेवटी व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याआधी महायोजना दूतच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, पॅनलच्या आता बदलत्या युगामध्ये काय झाले आहे की भरपूर सारे सोलारीकरण होत आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे ते पॅनलमध्ये खूप साऱ्या टेक्नॉलॉजी येत आहेत. आपले पहिले जे पॅनल होते ते जे काही सोलार सेल होते ते आपले पॉली टेक्नॉलॉजीनं बनलेले पॅनल त्या ठिकाणी शेतीसाठी जे आहे ते वापरत होते. त्यानंतर मोनो क्रिस्टलाइन्स आले, मोनो हाफ कट आले, मोनो हाफ कट क्रिस्टलाइन्स हे पॅनल आले, त्याच्यानंतर बायफेशियल आलेत. आता त्याही पेक्षा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी टॅपकॉन म्हणून एक टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये आलेली आहे, तीही आता जे आहे ते भरपूर साऱ्या कंपन्यांना लॉन्च केलेली आहेत. आता जे काही पूर्वी म्हणजे जे जुने solar pump बसलेले आहेत त्या सर्वच कंपन्यांनी पॉली पॅनल त्या ठिकाणी इन्स्टॉल केलेले आहेत. तर त्या पॅनलचे जे काही आहे तर पॉवर जनरेशन क्षमता ही 335 वॅट एवढी त्या ठिकाणी पॉवर जनरेशन क्षमता त्या ठिकाणावर होती. म्हणजे एकंदरीत 3 HP साठी जे आहे ते 10 पॅनल त्या ठिकाणी इन्स्टॉल केले जात होते, काही ठिकाणी 9 पॅनल इन्स्टॉल केले जात होते. 10 पॅनल जर इन्स्टॉल केले तर जवळपास त्या ठिकाणी 3500 वॅटचा तो सोलार प्लांट होत होता. आणि आता काय होतं की जवळपास एकंदरीत बघायचं झालं तर 535 ते 550 आणि 586 वॅटपर्यंत त्या एका पॅनलची जे आहे ते पॉवर जनरेशन कॅपॅसिटी आहे जे नवीन पद्धतीत लागलेले आहे. त्याच्यामध्ये आता जास्तीत जास्त मोनोक्रिस्टलाइन्स पॅनल त्या ठिकाणी इन्स्टॉल करत आहेत आणि त्याची जर क्षमता सरासरी जर बघायचं झालं तर 550 वॅट एवढी पॉवर जनरेशन क्षमता त्या ठिकाणी आहे. एकंदरीत 6 पॅनल त्या ठिकाणी इन्स्टॉल केले जातात. जर बघायचं झालं तर त्याच्यामध्ये एकंदरीत 3300 ते 3500 वॅटपर्यंत त्या ठिकाणावर जो आहे तो प्लांट त्या ठिकाणी तयार होतो. एक 3 HPच्या बाबतीत सांगायचं झालं. मग आता याच्यामध्ये असं होतं की दोन्ही स्थितीमध्ये म्हणजे जे जुना पंप होता त्याच्यामध्ये 230 वोल्टची मोटर त्या ठिकाणी टाकली जायची आणि नवीन जो पंप आहे त्याच्यामध्ये 230 वोल्टची मोटर त्या ठिकाणी टाकली जायची. आता भरपूर साऱ्या कंपन्यांनी काय केलेलं होतं की जसं आता शक्ती होती, टाटा होती, या कंपन्यांनी AC/DC controller त्या ठिकाणी दिले होते. आणि आता जे आहे ते आताही शक्ती आहे, त्यानंतर तुमचं टाटा आहे, हे AC/DC controller त्या ठिकाणी देतात. दुसऱ्याही कंपन्या ज्या आहेत तर AC/DC controller त्या ठिकाणावर जे आहे ते शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करत आहेत. मग आता या AC/DC कंट्रोलरवर खरंच ती मोटर म्हणजे चालते का? तर आता सध्याच्या स्थितीत जर बघायचं झालं तर याचं नवीन पॅनलवर हे साफ असं उत्तर आहे की याच्यावर कोणत्याही प्रकारची तुमची AC motor जे आहे ते चालणार नाही, त्याच्यावर सिंगल फेज मोटर चालू शकेल जे टर्मिनल असेल तर. आता या दोन पॅनलमधला फरक काय, तुम्हाला वॅट जनरेशन मधला फरक मी सांगितला. एकंदरीत याच्यामध्ये काय झालं की जी तुम्हाला जागा लागणार होती ती जागा आता नवीन जे पॅनल आहेत तर ते त्याच्या जुन्याच्या याच्यामध्ये ते कमी झाले. 10 पॅनल तुम्हाला सांभाळायला लागत होते तर त्या ठिकाणी जे आहे ते आता नवीन याच्यामध्ये 6 पॅनल तुम्हाला सांभाळायचं काम आहे. जे एकंदरीत जे काही तुमचं पॅनलचा जो भार आहे, जो त्याचा डायमीटर आहे तो त्या ठिकाणी कमी झालेला आहे. परंतु याच्यामध्ये सर्वात मोठा जो लॉस आहे, आता पॉवर जनरेशन वॅट हे त्या ठिकाणी वाढले आहेत, निश्चितच त्या ठिकाणी पॉवर जनरेशन क्षमता जी आहे ती त्या पॅनलची जास्त झाली आहे. परंतु याच्यामध्ये एक लॉस असा झालेला आहे की जे व्होल्टेज जनरेशन क्षमता आहे तर या पॅनलची कमी झालेली आहे. एकंदरीत जुने पॅनलचा जर तुम्ही डाटा जर बघायचं झालं तर त्यावर 45 व्होल्ट एवढा जो आहे तो no load voltage generation power आहे. म्हणजे जवळपास एकंदरीत तुमचा जर बघायचं झालं तर 3 HPचा प्लांट आहे तर 450 व्होल्टेज एवढं व्होल्टेज ते जनरेट करत होता नो लोडवर. आणि नवीन जर हे बघायचं झालं, नवीन प्लांटवर जर बघायचं झालं तर एका प्लेटचं पॉवर व्होल्टेज जनरेशन जे आहे 49 व्होल्टेज इतकं व्होल्टेज त्या ठिकाणी नो लोडवर त्या व्होल्टेज जनरेट करतात. म्हणजेच एकंदरीत टोटल प्लांट जर झाला तर 200 300 व्होल्टपर्यंत व्होल्टेज एक ॲव्हरेज पकडून चालू 290 ते 300 व्होल्टपर्यंत नो लोडवर त्या जनरेट करतात. आता याच्यामध्ये विषय असा येतो की लोडवर जुना प्लांट जो आहे तो एक प्लेट 45 ऐवजी 40 व्होल्टेज एवढं व्होल्टेज प्रोड्यूस करते, म्हणजेच 400 व्होल्टेज हे प्युअर तुम्हाला त्या ठिकाणी लोडवर सुद्धा त्या ठिकाणी DC voltage मिळणार आहे. आणि नवीन याच्यामध्ये जर बघायचं झालं तर एक प्लेट जे आहे तर तिची जे व्होल्टेज इफिशियन्सी जे आहे ते जवळपास 7 ते 8% त्या ठिकाणी घटते. तर त्या ठिकाणी जे आहे ते 40 ते 42 व्होल्टेजपर्यंत त्या ठिकाणावर जे आहे ते पॉवर जनरेट करते. एकंदरीत 6 प्लेट असेल तर जवळपास 4 शक <clears throat> जर 6 प्लेट त्या ठिकाणी असेल तर 240 ते 250 व्होल्टेजपर्यंत त्यांना DC output त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे याच्यावर जर AC motor चालवायचं झालं नवीन याच्यावर तर चालणार नाही, परंतु जुन्या जे प्लांट आहेत त्याच्यावर निश्चितच तुमची AC जे मोटर आहे तर ती चालू शकते. आता हे पॉवर जनरेशन व्होल्टेज, आता तुम्ही म्हणसाल की बाबा जे आहे ते वॅट हे भरपूर जनरेट करतं, 746 वॅटची 1 HP होते, त्याच्यानंतर त्या मोटरसाठी जो लागणारा पूर्ण पॉवर आहे तो जनरेट करतो नवीन, होय ओके आहे आणि योग्यही आहे. असं म्हणायचं नाही की हे नवीन टेक्नॉलॉजी आली तर त्याच्यामध्ये काही गलत आहे, काही चुकीचं आहे, ही गोष्ट अजिबात नाही. कारण नवीन टेक्नॉलॉजी आली, नवीन टेक्नॉलॉजीनं बनलेले पॅनल निश्चितच चांगले आहेत, परंतु जुन्यातला आणि नव्यातला एक आपण तफावत, एक फरक त्या ठिकाणावर सांगतो. आता जे नवीन पॅनल आहेत त्याच्यावर जितकी जास्त आपण लोड, जितका जास्त खोल मोटर टाकायचा प्रयत्न कराल तितका जास्त त्या मोटरचा परफॉर्मन्स जो आहे तो कमी होणार आहे त्या ठिकाणावर. कारण तुमचा जो पॉवर जे वॅट जनरेट केलेला आहे, जी शक्ती जनरेट केलेली आहे, तर ती वाहून नेण्याचं काम जे आहे एका कंडक्टरद्वारे आपण वाहून नेतो, म्हणजे केबलद्वारे ती वाहून नेतो, तर त्यासाठी दाब हा अत्यंत महत्त्वाचा असतो, म्हणजे व्होल्टेज हे अत्यंत महत्त्वाचं असतं. सगळ्यात जो जास्त म्हणजे DC power जे आहे ते दूरवर वाहून नेण्याची खूप मोठी रिस्क आहे, खूप मोठं त्याच्यामध्ये टास्क आहे. तर त्यासाठी व्होल्टेज जेवढं जास्त असेल तेवढा तो जो त्याचे जे काही इलेक्ट्रॉन असतील ते आपण दूरपर्यंत त्या ठिकाणावर वाहून नेऊ शकतो. निश्चितच म्हणजे खोल बोरवर जर टाकायचा आपण प्रयत्न केला असेल तर जुने पॅनल जे आहे ते चांगले होते. आणि आता हे जे नवीन टेक्नॉलॉजी बनलेले जे पॅनल आहेत तर त्याच्यामध्ये जे आहे ते आता ज्यावर आपण जितक्या मोटर समजा जवळ असतील त्याचं जे काही म्हणजे आपण विहिरीवरल्या मोटर म्हणतो यासाठी जे आहे ते एकदम बेस्ट परफॉर्म राहील, कारण त्याहीपेक्षा ह्या व्यवस्थितरित्या त्या मोटर त्या ठिकाणावर काम करू शकतात. याच्यामध्ये तफावत जर बघायचं झालं तर व्होल्टेजची तफावत आहे, बाकी जे आहे ते वॅट जनरेशनमध्ये तुमचं जे काही पॉवर जनरेशनमध्ये त्याच्यामध्ये नवीन पॅनल जे आहेत ते पूर्णपणे ओके आहेत, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण नाही, याच्यापेक्षाही चांगले आहेत. आता याच्यापेक्षाही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीनं बनलेले पॅनल जे आहेत ते मार्केटमध्ये आता उपलब्ध होत आहेत. आता कंपन्या जे आहेत ते त्यांचं कॉम्पिटिशनसाठी वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचे पंप, वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचे पॅनल हे शेतकऱ्याला देण्याचा प्रयत्न करतील. परंतु इथं झालंय असं की आता शेतकऱ्याला वेंडर मिळत नाही, जी कंपनी ॲड झाली, कशीही कंपनी ॲड झाल्याच्या नंतर जे आहे तर त्या ठिकाणी शेतकरी आता ती कंपनी निवडत आहेत, त्याच्यामुळं कंपन्याही शेतकऱ्याला जो आहे तो टाळाटाळ करत आहेत आणि शेतकऱ्याला जे मटेरियल द्यायचं ते अर्धवट मटेरियल देणे, त्याच्यानंतर पंपाचं कोणत्याही प्रकारचं मेंटेनन्स कशा पद्धतीत होतं, काय होतं, ह्या सगळ्या गोष्टीकडे जे आहे ते कंपनी सध्या स्थितीत जे आहे ते दुर्लक्ष करत आहेत. एकंदरीत बघायचं झालं तर जे जुन्या टेक्नॉलॉजीनं बनलेले जे पॅनल आहेत आता तर ती म्हणजे टेक्नॉलॉजी पूर्णपणे मागं पडलेली आहे, कारण आता ती नव्यानं मार्केटमध्ये आता जे जुने मॅन्युफॅक्चरिंग झालेले पॅनल आहेत तेच पॅनल त्या विकले जाऊ शकतात, परंतु आता नव्यानं शक्यतो जे आहेत ते ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचेच पॅनल जे आहेत त्या ठिकाणी नवनवीन येणार आहेत. याहीपेक्षा काहीतरी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आता समोर येणारच आहे.
जे काही दाब वाढवण्यासाठी जे आहे विशिष्ट प्रकारचे कंट्रोलर, विशिष्ट प्रकारचे काही इक्विपमेंट तयार केले जातील आणि मोटरचा जो काय आहे ते परफॉर्मन्स त्या ठिकाणी वाढवला जाईल. जे नवीन टेक्नॉलॉजी जे बनलेले पॅनल जे आहेत तर त्यासाठी जे आहे ते हे निश्चितच कंपन्याचे हे प्रयत्न राहतील. एकंदरीत जुन्या आणि नवीन टेक्नॉलॉजीच्या पॅनलमधला आणि नवीन त्या कंट्रोलरमधला जो आहे तो आपण एक थोडक्यात फरक या ठिकाणी स्पष्ट केला आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल, या नवीन आणि जुन्या पॅनलबद्दल कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.